आज दिनांक 21 जुलै 2024 रोजी सकाळी 8 वाजेपर्यंत पुरामुळे बंद असलेल्या रस्त्यांची माहिती. आलापल्ली भामरागड राष्ट्रीय महामार्ग कुरकेळी नाला व चंद्रा नाला, अहेरी मोयाबिनपेठा रस्ता वटरा नाला, आलापल्ली ते सिरोंचा राष्ट्रीय महामार्ग गोलाकर्जी ते रेपनपल्ली रोमनपल्ली, जारावंडी ते राज्यसीमा भाग पोर्ला वर्धा रस्ता, वैरागड जोगीसाखरा शंकरपूर चोप कोरेगाव रस्ता, कुरखेडा वैरागड करवाफा पोटेगाव रस्ता, गोठणगाव सानसुरी रस्ता, वडसा नवरगाव आंधळी चिखली रस्ता, लखमापूर बोरी गणपूर हळदीमाल नाला, आलापल्ली भामरागड राष्ट्रीय महामार्ग पर्लकोटा नदी, भेंडाळा अनखोडा रस्ता, मूल हरणघाट रस्ता देहेगाव नाला, चांदेश्वर टोला रस्ता, फोरकुडी मार्कंडादेव रस्ता, वडसा नैनपूर विठ्ठलगाव रस्ता, चिखली धामदी टोला रस्ता, गोठणगाव चांदगाव रस्ता, आरमोरी रमाडा रस्ता, वैरागड कढोली रस्ता, पेंढरी ढोरगट्टा रस्ता बांडिया नदी, भारविडी रेगडी देवदा रस्ता, कोणसरी जामगड रस्ता, सारखेडा भापडा रस्ता, चामोर्शी फराळा मार्कंडादेव रस्ता, आरमोरी शंकरपूर रस्ता, ठाणेगाव वैरागड रस्ता, गडचिरोली आरमोरी रस्ता राष्ट्रीय महामार्ग, गडचिरोली चामोर्शी रस्ता राष्ट्रीय महामार्ग. गडचिरोली जिल्ह्यात पावसाने दमदार हजेरी लावली आहे. यामुळे जिल्ह्याच्या दुर्गम भागातील नदी नाले दुथडी भरून वाहू लागल्याने जवळपास 30 मार्ग वाहतुकीसाठी प्रभावित झाली आहेत. जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे कोणतीही जीवित हानी होऊ नये व नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी संजय दैने यांनी भर पावसात काल दिनांक 20 जुलै रोजी ऑनफील्ड उपस्थित राहत प्रशासकीय यंत्रणेकडून आवश्यक उपाययोजना त्वरित राबवून घेतल्या. तसेच नागरिकांशी संवाद साधून त्यांना दक्षता घेण्याबाबत व मदतीबाबत आश्वस्त केले.